शिर्डीतील कुत्र्यांना डायबिटीसची लागण झाली. बुंदीचे लाडू, पेढे, बिस्किट, दुधाचा अतिरेकी आहार त्यांना झालेला आहे. अनेक कुत्र्यांचे केस गळतायत, पोटात जंतू होत आहेत. सतत गोड खाल्ल्यानं कुत्र्यांमध्ये लठ्ठपणा आलेला आहे. श्रद्धेपोटी भक्तांकडून मिळणारे बुंदीचे लाडू, पेढे, बिस्किट आणि दुधाचा अतिरिक्त आहार भाविकांकडून मिळत असल्यानं शिर्डीतील कुत्र्यांना डायबिटीज झाल्याचं निष्पन्न झालंय. शहरातील अनेक कुत्र्यांचे केस गळाले असून पोटात जंतू झाल्यानं ते आजारी पडतायत. सतत गोड पदार्थ सेवनानं श्वानांमध्ये लठ्ठपणाही दिसून येतोय.
जास्तीत जास्त टाईप वन प्रकाराचा डायबिटीस आपल्या श्वानांमध्ये होत असतो. तरी माझे यामध्ये जे स्किन इन्फेक्शन वगैरे असतं हे सुद्धा याचं कारण असू शकतं. डायबिटीज नंतर सुद्धा एक स्किन इन्फेक्शन, त्यानंतर नाही का किडनीचं इन्फेक्शन हा प्रकार होऊ शकतो.
Zee twenty-four Taas.